नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सत्याचा हात पकडत त्याला जेवणाच्या टेबलवरती घेऊन जाते आणि म्हणू लागते, मी तुम्हाला बिगर जेवणाचं बाहेर पडू देणार नाही, चला बरं पटकन खाऊन घ्या. असे म्हणून आता मीरा लगेच इथे गरम गरम पराठे सत्याला भरू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू तुला माहिती नाही, हे कस्टमर खूप डेंजर लोक असतात बरं का, 5 मिनटं जरी उशीर झाला ना तरी खूप बडबड करतात ते, कारण आम्ही त्यांच्याकडनं पैसे घेतलेले असतात ना, त्यामुळे ते ऐकून घेत नाही धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण ते पण पोटात काहीतरी घालूनच निघतात ना जेवण वगैरे, मग तुम्हाला जेवण करून जायला नको का, घ्या पटकन खाऊन बरं. असे म्हणून आता इथे मीरा सत्याला भरवत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मात्र डोळे भरून सत्या आणि मीराकडे बघत असतात. निरूपा मात्र रागाने सत्या आणि मीराकडे बघत असते. त्याच वेळेस रवी तिथे येतो. आता मात्र आपल्या बाबांजवळ रवी येताच रवी तर खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, चक्क वहिनी दादाला भरवते आणि दादाही प्रेमाने वहिनीच्या हातनं खातोय. आता हे बघून रवीलाही खूप आनंद झालेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, बघ बघ निरूपा, अगं याला म्हणतात प्रेम. आता मात्र सत्या धूमकेतूच्या हाताने खात असताना सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू पाण्याला जरी फोडणी दिली तरी इतकी चविष्ट होईल ना का बास, त्यामुळे ना आता बास उशीर झाला तरी चालेल, पण मी आता ना पोटभर जेवूनच जाणार, तुझ्या हातचे गरम गरम पराठे ना वाजूनच जातो. असे म्हणून सत्या आता तिथे खुर्चीवरती बसतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो चालेल, आता तुम्ही ना पोटभर जेवण करूनच जा. असे म्हणून आता मीरा लगेच सत्याला भरू लागते. त्याच वेळेस आता इकडे सुधाकर भाऊ आता खोकला आल्याचं नाटक करू लागतात. तेव्हा लगेच सत्या आता आपल्या बापाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बाप तू काय करायला तिकडे, एक इकडे नाश्ता करायला, अरे रव्या तिकडे कशाला उभी राहायला, या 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 इकडे. तेवढ्यात आता पंकज आणि देविकाही आलेले असतात. आता मात्र पंकज आणि देविकाला तर धक्काच बसतो, चक्क मीरा आणि सत्यामध्ये एवढं प्रेम. तेव्हा लगेच आता सत्या सुधाकर भाऊंना म्हणू लागतात, अरे बाप रे बाप, तू तिकडे काय करता, ये पटकन. अरे धूमकेतून इतके भारी पराठे बनवले ना, एकदम टेस्टी झालेत, आता ताव मार बाप पटकन, रव्यात चल पटकन. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे मीरा जे काही बनवते ना ते अगदी मनापासून बनवते, त्यामुळे ना ते जेवण खूप भारी बनता आणि सगळ्यांचे कसे पोट असे भरभरून जातात, हो की नाही. तेव्हा लगेच निरूपाला मात्र मीराचं हे सगळं कौतुक ऐकून खूपच राग येतो. त्याच वेळेस आता लगेच रवी म्हणू लागतो, अरे पंकज दादा तू तिकडे का उभी, ये ना इकडे, बघ गरम गरम पराठे खायला चल बरं पटकन. आता पंकजच्या तोंडाला तर खूपच पाणी सुटलेलं असतं. तेव्हा लगेच पंकज आता घाईघाईत निघालेला असतो. त्याच वेळेस निरूपा त्याला अडवते आणि थांबवते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतं, अरे रव्या त्यांना कशाला बोलवतो इकडे, अरे हे सगळं खाण्याची माणसं नाही आहेत ना ते, म्हणजे साधी माणसं नाही आहेत ती, शिकलेली माणसं आहेत ती, डिग्रीवाली, हो की नाही. त्यांचं खाणं कसं डिग्रीसारखंच असतं, ABCD juice असतो ना त्यांचा, हे असले पराठे वगैरे तेलकट तुपट खात नाही ती लोकं.
तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो ABCD juice नाही म्हणत त्याला, ABC juice म्हणतात. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो ना, मग तो काय ABC juice असेल ना तो त्याची बबडी बनवेल की त्याच्यासाठी. हे सगळं खाण्याची काय बी गरज नाही आहे फुसक्या तुला, याच्यावर तर ताव आम्ही मारतो. ए बाप, पोट भरून खायचा हो, लगेच सांगितलं ना, समजलं ना रव्या तुला पण. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो दादा मी तर पोटभरच खाणार आहे, वहिनीच्या हातचं मला खूप आवडतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो आणि मला ते ज्यूस वगैरे काय बी आवडत नाही आहे, मला हे असलं मीराने जे काही बनवलेलं असतं ना ते खूप आवडतं. मीरा खरंच तुझ्या हातचे ना पराठे खाऊन माणसाचंच ना मन असं भरून गेलं आहे गं, खरंच खूप भारी बनवलेत. आता मात्र पंकजला इकडे खूपच तोंडाला पाणी आलेलं असतं, पण मात्र निरूपा आणि देविका त्याला काही जाऊच देत नाही. तेव्हा लगेच सत्य आता धूमकेतूला म्हणू लागतो, चल धूमकेतू आता मी निघतो, मला ना आता खूप उशीर झाला आहे, आता पोटभर जेवलोय बरं का मी. आता लगेच मीरा पटकन डब्बा घेऊन येते आणि सत्याच्या हातात देते आणि सत्याला म्हणू लागते, हा घ्या तुमचा डबा रेडी आहे, घेऊन जा बरं का. आता मात्र सत्या धूमकेतूच्या हातातून डबा घेत असतानाच धूमकेतूकडे डोळे भरून बघू लागतो. त्याला लगेच आठवतं की मागच्या वेळेस भांडण झालं तेव्हा धूमकेतू बाहेर मित्रांकडे सत्याला डबा घेऊन आलेले असताना सत्या तिच्याशी किती चुकीचा वागलेला असतो. आता हे सगळं काही क्षण इथे सत्याला आठवत असतात. तेव्हा सत्या लगेच आता धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ पुन्हा खोकला आल्याचं नाटक करू लागतात. आता मात्र सत्या लगेच आपल्या बापाकडे बघू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे किती नाटक करू मी हे खोकल्याचं, खोकला काढून काढून बार घसा दुखायलाय माझा, झालं की नाही तुमच्या दोघांचं, काय चालू आहे, निघायचंय की नाही बाहेर? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो की बाप निघायचंय, तूच खात बसलाय, चल पटकन. असे म्हणून आता लगेच सुधाकर भाऊ आणि सत्या बाहेर निघालेले असतात. तेव्हा लगेच सत्या आता इथे डबा घेऊन निघालेले असतानाच पंकजजवळ थांबतो आणि पंकजला म्हणू लागतोय, ए फुसक्या तुझ्या नशिबात ना पराठे नाहीये, पण काय करणार, तुझा तो ABC juice सोड आणि धूमकेतूच्या हातचे पराठे दाबून बघ काय भारी लागतील, खरंच खाऊन बघ. असे म्हणून सत्या आता घरातनं बाहेर पडलेला असतो. आता मात्र देविकाला सत्याचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हा असा कसा आहे युजलेस, दरवेळेस काही ना काही का बोलत असतो हा, याचं काय ऐकून घ्यायचंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तो तसाच आहे, तू नको त्याच्याकडे लक्ष देऊ आणि त्याचं बोलणं मनावर तर बिलकुल घेऊ नको. या डबल पनोतीला काय वाटतं की तिचा नवरा चिखल आहे चिखल आणि ही त्याला आकार देऊ शकते, तसा तो बनेल? नाही नाही नाही, पण या डबल पनोतीला माहितीच नाही आहे हा चिखल नाही, हा पनोती वाळू आहे वाळू, आणि हा कधी हिच्या हातातनं सुटून जाईल ना हे हिला पण कळणार नाही. आता मात्र देविकाकडे बघत निरूपा हसू लागते. त्याच वेळेस इकडे आता रवी ही हॉटेलवरती जायला निघालेला असतो. आता रवी रस्त्याने बाईकवरती चाललेला असतानाच अचानक त्याच्यासमोर रिया येते. आता रिया लगेच आडवी अशी स्कूटी घालते. त्याच वेळेस आता रवी पटकन ब्रेक दाबतो आणि म्हणू लागतो, अगं काय चालू आहे, वेडीस का तू, असं कुठे वागतात का कोणी? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, ए तू मागच्या वेळेस माझ्याशी भांडला होता तेव्हा अशीच माझ्यासमोर गाडी उभी केली होती. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं आता एकदाच झालं ना ते, मग आयुष्यभर ऐकवणार आहे का तुम्हाला? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, काय आयुष्यभर ऐकवणार आहे का मी, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं म्हणजे झालेल्या गोष्टी सोडून द्यायच्या असतात आणि पुढे जायचं असतं ना. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, हो का, बरं चल मग मला सांग मीराचा बड्डे कसा झाला, छान झाला असेल ना? तेव्हा रवी म्हणू लागतो, आधी ड्रामा झाला आणि मग छान पद्धतीने बड्डे झाला. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अरे तुझ्या घरातील काही सगळे ड्रामे क्वीन आहे का, का वागतात ते असे? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं नुसते ड्रामे क्वीन नाही, ड्रामेबाज आहेत ते, खूप डेंजर आहे, प्रत्येक वेळेस ड्रामे करत असतात. तू जेव्हा माझ्या घरी येशील ना तेव्हा समजेल तुला. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, काय मी तुझ्या घरी येणार आहे, मग चल चल मला पटकन घेऊन चल. तेव्हा रवी म्हणू लागतो, काय आत्ता, नाही नाही नको नको. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही नाही मला काय माहिती नाही, मला तुझ्या घरी यायचं आहे. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, असं काय करते अगो? त्याच वेळेस सत्या आणि सुधाकर भाऊ गाडीतनं रस्त्याने चाललेले असतात. आता मात्र रवी बघतो आणि लगेच रियाला म्हणू लागतो, लप लप पटकन लप, कुठेतरी लपून पाहिजे. तेव्हा रिया म्हणू लागते, काय अरे रस्त्यात कुठे लपणार आहे मी? तेव्हा लगेच आता रवी रियाला पटकन पाठीमागे वळवतो. आता दोघेही पाठीमागे वळून बघू लागतात. सत्यदादाची गाडी पुढे घेत जाताच आता लगेच रवी वाकवून बघू लागतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ सत्याला म्हणू लागतात, अरे सत्यजित हा पोरगा आपला रवीच आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही हो, अरे बाप तुझी काहीतरी चूक झाली, रव्या नाही येतो आणि आपल्या रव्याकडे काय एवढा टाईम आहे का असं रस्त्यात थांबून कुणाशी बोलायला? एव्हाना तो हॉटेलवरती पोचला पण असेल. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ आणि सत्यजित तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, अरे काय चालू आहे, एवढं का लपतोय, कुणाला घाबरतोय तू, काय झाले रवी? तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं ही जी गाडी गेली ना आपल्यापासनं आता, ती या गाडीमध्ये सत्यदादा आणि पप्पा होते. तेव्हा लगेच आता रिया जोरजोरात हसू लागते. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं हसायला काय झालं, त्यांनी आपल्याला बघितलं असतं मग. त्याच वेळेस आता रिया हसू लागते. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ मला ना खूप उशीर झाला, मला आधी हॉटेलवरती पोचावं लागेल, मी तुला नंतर भेटतो, जातो मी, असे म्हणून आता लगेच रिया म्हणू लागते, नाही नाही मी ना तुला पुन्हा भेटणारच नाही, असं कुठे असतं का? तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ आता मला जाऊ दे, मी तुला नंतर भेटतो, हवं तर ना तुझ्यासाठी काहीतरी खास बनवतो ना, चालेल ना? आता लगेच रिया म्हणू लागते, ठीक आहे चालेल, असे म्हणून रवी आता तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे घरी आता देविका पार्लरमध्ये जाताच आता पंकज मात्र पराठ्यांवरती ताव मारतो. आता पंकजने भरपेट पराठे खाल्लेले असतात. तेव्हा लगेच तो म्हणू लागतो, वाह काय पराठे बनवले, एकदम भारी चविष्ट. निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, सॉरी हा मम्मा, त्या फुलवालीचं कौतुक केल्यानंतर तुला राग आला ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे तिचं जाऊ दे, तुझं बघ, तुझं काय चालू आहे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, माझं काय, कुठे काय चालू आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे या पराठ्यांचं सोड, तुझ्या आयुष्याचं बघ, त्याची चिंता पडली मला.
तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, काय झालं मम्मा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे नोकरीचं बघ ना, आता किती दिवस झाले तुझी नोकरी गेली, दुसरी नोकरी नाही बघायची का तुला? अरे शोध ना नोकरी दुसरी. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा खरं सांगू मी ती नोकरी का सोडली? अगं तिथे कोणीही मला काहीही कामं सांगायचं, भाजीपाला, मिरच्या, कोथिंबीर कोणी काहीही सांगायचं आणायला बाजारातनं. आणि एकदा तर माझ्या बॉसने मला त्याच्या जेवणाचे भांडे डबे घासायला लावले. अगं असं कुठं काम सांगतात का? माझ्या डिग्र्यांचा काय उपयोग आहे? बघ तिथे रोज मी घुटमट करून जगत होतो, कसाबसा राहत होतो, पण ना मला हे सगळं सहन झालं नाही. अगं मी एवढा शिकला सवरलेला आणि कोणी असं काम सांगेल का मला? त्यामुळे मी ती नोकरी सोडून दिली मम्मा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे ते सगळं ठीक आहे, तुझं झालं, तुझी घुसमूट झाली, पण इकडे तुझ्यासाठी मी काय केलं आहे माहिती आहे ना? हे घर गहाण ठेवून मी तुझ्यासाठी या घरावरती किती पैसे काढले, हे सगळं मी तुझ्या आणि देविकासाठी केलं आहे. आता हे कर्ज कोण फेडेल? त्या फायनान्सरला कोण हप्ते भरेल, कोण पैसे देईल सांग ना. आता तू जर असा घरी बसून राहिला, निस्ता गिळत राहिला तर कसं होणार ते? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे बघ मम्मा, मी नोकरी नाही पण मी बिझनेस करेल. निरूपा मात्र रागानेच पंकजकडे बघू लागते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा सगळं काही ठीक होईल, तू शांत हो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे त्या पनोतीला जर कळलं ना आपण घर गहाण ठेवलं हे, आणि मग बघ तो काय करेल. तेव्हा लगेच पंकज घाबरतो आणि म्हणू लागतो, हो मम्मा, त्याला जर समजलं तर खूप अवघड होऊन जाईल. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, त्यामुळेच तुला सांगते लवकरात लवकर नोकरी शोध, घरी बसणं बंद कर. तेवढ्यात आता मीरा तिथे आलेली असते. आता मीराने हे बोलणं ऐकलेलं असतं. त्याच वेळेस आता पंकज आणि निरूपा दोघेही मीराकडे बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही म्हणजे मला म्हणायचं आहे की काय म्हणत होता सासूबाई तुम्ही? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, आईला म्हणायचं होतं की घरी बसणं बंद कर, घरी का थांबलाय तू? पण आई, अगं मामा तुला समजत कसं नाही आहे, घरी का बसलो आहे मी? वर्क फ्रॉम होम, माझं घरूनच काम आहे ना. अगं मग त्याला ऑफिसला नाही जावं लागत, त्याला घरी बसून काम केलं तरी चालतं मामा, तुला समजत नाही आहे का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो सासूबाई, अशी बरेचसे लोक असतात जे घरून काम करतात, त्याला वर्क फ्रॉम होम म्हणतात, तुम्हाला नाही समजायचं सासूबाई ते. आता मात्र निरूपा तर मीराकडेच बघू लागते आणि म्हणू लागते, ए फुलवाली, तू मला शिकवतेस आता, मला शिकवतेस तू? अगं तुला काय माहिती का, कशाबद्दल माहिती? तुझं जे काही चालू आहे ना घरात ते वर्क फ्रॉम होम, ते कामं करून घे तू, जा पटकन. असे म्हणून आता निरूपा लगेच मीराला तिथनं बाहेर पाठवते. तेव्हा लगेच आता इथे निरूपा रागानेच मीराकडे बघत म्हणू लागते, मला शिकवते ही. त्याच वेळेस पंकज आता पुन्हा पराठे खायला लागतो. तेव्हा निरूपा आता पंकजकडे रागाने बघू लागते. त्याच वेळेस पंकज पटकन टेबलवरती ताट ठेवतो आणि म्हणू लागतो, माझं ना पोट भरलंय, असे म्हणून आतमध्ये निघून जातो. तर आता इथे संध्याकाळी सत्या घरी आलेला असतो. सत्या आता घरी येताच धूमकेतूला आवाज देऊ लागतो. आता धूमकेतू बाहेर येते तेव्हा सत्या विचारू लागतो, अगं धूमकेतू, किराणा सामान आलं का घरी? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही नाही अजून तरी नाही आलं. त्याच वेळेस आता सत्या लगेच फोन करतो, दुकानात ऑर्डर का आली नाही अजून? तेवढ्यात आता दरवाजात सामान घेऊन माणूस आलेला असतो. त्याच वेळेस निरूपा त्या माणसाला ओरडते आणि म्हणू लागते, काय रे, कधी सामान मागवलं आहे आणि तू कधी येतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा मी आहे ना इथे, मग मी बोलतो त्याच्याशी. असे म्हणून सत्या लगेच आता त्या माणसाजवळ जातो आणि त्या माणसाला म्हणू लागतो, काय झालं, किती उशीर आणि एवढं सामान हे 2 महिन्याचं आहे का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस सत्या तर सामानाकडे बघू लागतो तर खूपच सामान आणलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बिल किती झालं आहे? त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, 8,000. आता मात्र सत्या, धूमकेतू आणि सुधाकर भाऊंना तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय 2 महिन्याचं सामान 8,000? पण आपलं तर 4-4.5 हजारपर्यंतच होत असतं ना दरवेळेस. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, पण यावेळेस ना पंकज साहेबांनी जास्त सामान मागवले, त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळं काही सामान आणलं आहे मी. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ठीक आहे राहू दे, मी चेक करून बघतो आणि पैसे उद्या देतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, पण पैसे आत्ता हवेत. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हे बघ मी संध्याकाळी कुणाला बी पैसे देत नाही, त्यामुळे मी दुकानावरती सकाळी पोच करेल, तू जा. आता मात्र लगेच सत्या त्या पिशव्याकडे बघत राहतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, एवढं सामान? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू एक काम कर, आपण ना यादी चेक करून बघूया नेमकं सामान वाढलंय कुठे आणि पैसे गेलेत कुठे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली काय बी गरज नाही आहे, जा पिशवी आतमध्ये घेऊन जा आणि सामान लावून टाक, दरवेळेस तर आणतोय आपण हे सामान. तेव्हा सत्य म्हणू लागतो, निरूपा यावेळेस आपण जास्त पैसे घालून सामान आणले, त्यामुळे चेक करून तो बघावंच लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली तुला समजत नाही का, आतमध्ये घेऊन जातं पिशव्या. तेव्हा सत्य म्हणू लागतो, थांब धूमकेतू, आपल्याला सामान चेक करायचे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं तो पैसे देतोय ना, मग त्याचं बरोबर आहे, एवढा खर्च का होतोय घरात, आपल्याला चेक करून बघायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूच्या हातात यादी देतो आणि पिशवीतून सामान उघडून बघू लागतो. आता मात्र इथे देविकाने खूप सारं सामान मागवलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतूला दाखवू लागतो, हे सगळं काय आहे? तेव्हा धूमकेतू म्हणू लागते, अहो ही तर गोरी होण्याची क्रीम आहे आणि ही हँडवॉश, हे सगळं फेसवॉश, हे सगळं कोणाचं मागवलं आहे, कुणी मागवलं आहे? तेव्हा लगेच आता सत्या आपल्या बापाकडे बघू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही याबद्दल तर मलाही काही माहिती नाही. त्याच वेळेस आता निरूपाई गप्प असते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, म्हणजे हे सगळं फुसक्याने मागवलं आहे, तर आता मी बघतोच त्याच्याकडे. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, थांब, हे सगळं ना देविकाने मागवलं आहे, काय प्रॉब्लेम आहे तुला, तुला काही प्रॉब्लेम आहे का? नाही ना, मग हे सगळं सामान तिचं आहे तर. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे डोहाळे या फुसक्याला नाही त्याच्या बायकोला लागले तर, आता बघावंच लागेल यांच्याकडे. असे म्हणून सत्य आता धावतच पंकजच्या रूमजवळ येतो. तेव्हा लगेच आता तो जोरजोरात पंकजच्या रूमचा दरवाजा वाजू लागतो आणि म्हणू लागतो, ए चोरट्या पळकुट्या, पटकन बाहेर या, पटकन बाहेर ये. तेव्हा लगेच निरूपा येते आणि म्हणू लागते, ए मनोती त्यांच्या रूममध्ये जायचं नाही, चल हो बाजूला, पटकन बाजूला हो. आता मात्र सत्य जोरजोरात दरवाजा वाजवत असतो. तेव्हा निरूपा त्याला थांबवत असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ए बायकोच्या पदरामागे लपणारा पळकुट्या बाहेर ये आणि मर्द असशील ना तर समोरासमोर येऊन बोल. आता मात्र लगेच सत्या निरूपाकडे बघत हसू लागतो. त्याच वेळेस आता लगेच पंकज आतमधनं दरवाजा उघडतो. त्याच वेळेस दरवाजा उघडताच सत्या आता पटकन पंकजला आतमध्ये लोटतो आणि आतमध्ये जाऊन रूमचा दरवाजा बंद करतो. निरूपा जोरजोरात दरवाजा वाजवत असते, पण मात्र आतमध्ये सत्याने ते पंकजची धुलाई सुरू केलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सत्याने पंकजमध्ये वाद सुरू झालेले असतात. तेव्हा लगेच आता देविका समोर येते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, गे बबडे, तुझा चेहरा नेमका खरा आहे तरी कसा ग? एवढा चेहरा लपवण्यासाठी एवढ्या भारी भारी क्रीमा वापरते, खरा चेहरा नेमका कसा आहे ते आम्हालाही कळू दे. आता मात्र देविका तर सत्याकडेच बघू लागते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, जर तुला एवढ्याच क्रीमा आणि हे सगळं वापरायचं असेल ना तर तुझ्या नवऱ्याला सांग तुझा खर्च करायला. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागते, पनोती, तिला काय बी बोलायचं नाही, मागे हो. तेव्हा लगेच आता सत्या इथे पंकजवरती ओरडतो. त्याच वेळेस आता पंकजला बाजूला करून देविका समोर येते आणि सत्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, ए तुझी लायकी तरी आहे का पंकजबरोबर बोलण्याची, चल मागे हो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बघ बघ माझ्या बायकोने बरोबर ओळखले मला, तुझी लायकीसुद्धा नाही आहे माझ्याबरोबर उभी राहण्याची. तेव्हा लगेच आता सत्या मात्र पंकजकडेच बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे मग तुझा खर्च तुझा नवरा करेल. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो चालेल, तुला पैसे देण्याची गरज नाही, पुढच्या महिन्यापासून पंकज घरातील सगळा खर्च करेल त्याच्या सॅलरीमधनं. आता मात्र सत्या हसू लागतो. इकडे पंकज आणि निरूपाला तर धक्काच बसतो, कारण आता सगळ्यांसमोर इथे देविकाने धडाडून सांगितलेलं असतं, पुढच्या महिन्यापासून घरातील सगळा खर्च पंकज करणार, तुला करण्याची काही गरज नाही. आता सत्या टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, वा बरोबरच चालेल. आता मात्र इथे सत्या पंकज आणि निरूपाची कशी जिरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.